महाड तालुक्यातील प्रसिद्ध सामाजिक संस्था वेदा जनजागृती मंचातर्फे अध्यक्ष डॉ दिगंबर गीते यांच्या नेतृत्वाखाली कोलकाता येथील डॉ तरुणीवर झालेल्या अमानुष अत्याचार व हत्या प्रकरणी तसेच सार्वत्रिक होत असलेल्या महिला अत्याचाराविरोधात मंगळवार वीस ऑगस्टच्या सायंकाळी सामूहिक निषेध करण्यात आला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्व उपस्थितांनी महिला अत्याचाराविरोधात घोषणाबाजी करत कॅन्डल मार्च काढला यावेळी वेदा जनजागृती मंचातर्फे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर गीते मोहन काकाशेठ सतीश कांबळे दिलीप मुजुमले प्रदीप शिलिमकर मनोहर बुवा जंगम स्नेहा बुटाला विशाखा शिर्के वनिता चौधरी धनश्री पानसरे रोहिणी मराठे राजश्री खोपकर अनिता जाधव इत्यादी पदाधिकारी सदस्य व निषेधकर्ते उपस्थित होते आज आम्ही जो महिलांनी मोर्चा काढलेला आहे की जे आज लहान मुलींवरती किंवा जॉब करणाऱ्या मुलींवरती शिक्षण घेणाऱ्या मुलींवरती जे जे काही प्रकार घडत आहेत ते थांबले पाहिजेत आणि महिलांना जे काही संरक्षण आहे ते मिळालं पाहिजे कारण कसं जिथे बाहेर पडतात तिथे मुलींवरती अत्याचार होतात ते होता थांबवायला पाहिजेत तर त्यासाठी सरकारनी त्याचा चांगला म्हणजे विचार केला पाहिजे आज म्हटलं तर शिवाजी महाराजांनी लेडीजसाठी किंवा त्या महिलांसाठी एवढं त्यांनी संरक्षण दिलं होतं जो कोण वाकड नजरेने बघितलं तर त्याला तिथल्या तिथे त्याचे डोळे हातावर काढले जात होते कडेलोट केले जात होते मग आता हे प्रकरण का थांबले नाही म्हणून तर महिलांवरती वारंवार हे अत्याचार होत असतात आज वेदा जनजागृती मंचाने हा आवाज उठवलाय आपलं महाड हे शहर ऐतिहासिक आहे इथे अनेक महिला ह्या पूर्वीपासूनच अनेक गोष्टींमध्ये पुढाकाराने काम करतात अशाही आजच्या युगात जिथे महिला आणि पुरुष समानतेने काम करतात अशा युगात सुद्धा आज कोलकात्याची केस घ्या किंवा आजची झालेली बदलापूरची घ्या किंवा मध्येच झालेली उरणची घ्या अशा रोज रोज नव्या नव्या घटना आपण टी व्ही लावला किंवा आपण पेपर समोर धरला की अशा रोज रोज नवीन नवीन घटना आपल्या समोर येतात ज्याच्यात अनेक प्रकारच्या दोन चार दिवस सगळेजण आवाज उठवतात कधी कॅन्डल मोर्चा करतात कधी स्टेटसवर काळोख दाखवतात किंवा सात आठ दिवस सगळेजण आवाज करून प्रयत्न करतात की ह्याला वाचा फोडावी पण त्यानंतर काय होतं किंवा त्या नराधमाला कोणती शिक्षा मिळते किंवा असा कुठला फास्ट ट्रॅक वर गुन्हा चाललाय आणि त्याच्या काय काय शिक्षा मिळाल्यात हे दोन हजार बारा चौदा सतरा बावीस आणि अशी चोवीस या वर्षीपर्यंत आपल्या सगळ्यांना समजलेले नाही तेव्हा फक्त सरकारनेच नाही तर पूर्वी शिवाजी महाराज जशी कडेकोटाची शिक्षा देत होते तशा प्रकारची काहीतरी तरतूद ही आपल्याकडे व्हायलाच हवी आणि ती सुद्धा सगळ्यांच्या समोर जेव्हा एक नरागम अशी शिक्षा एखाद्या स्त्रीला जिला कुठलाही गुन्हा नाही ती जा तिला अशी शिक्षा देतो तेव्हा त्याला त्याच्यापेक्षा अत्यंत कठोर शिक्षा देणं हे गरजेचं आहे आणि अशी दहा वीस पंचवीस नराधमांना जेव्हा शिक्षा दिली जाईल तेव्हाच अशा प्रकारच्या कृत्यांवर वचक बसला जाईल अशी एक महिला म्हणून माझी कळकळीची विनंती आहे आणि अनेक गोष्टी अनेक नियम हे रात्रीतल्या रात्रीत सरकार बोलवून निर्णय घेतले जातात तसाच या अत्यंत महत्वाच्या गोष्टीवर महिला अत्याचारावर सरकारने एक कडक नियम करावा आणि आम्ही महाडकर महाडकर महिला वेदा जनजागृती मंच आणि डॉक्टर गीतेन सकट आज इथे उपस्थित सगळेजण या घटनेचा निषेध करत आहोत निषेध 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 असं कलकत्ता इथे नाहीच आज पण या गेल्या अनेक महिने आपण बघतोय की महिलांवर विविध ठिकाणी विविध राज्यात जे अत्याचार होतात खूप घृणास्पद आहे आणि हे कृत्य करताना चांना कठोर शासन व्हायला पाहिजे पण आपल्याकडचे काही कायदे असे आहेत की त्यांना ते शासन हो, त्या प्रकारे मिळत नाही त्यांना आणि अनेक वर्ष खटले कोर्टात चालतात आणि आरोपीसुद्धा निर्दोषी सुटतो त्यासाठी सरकारने खरोखर काहीतरी या महिलांच्या बाबतीत होणाऱ्या अत्याचाराबाबतीत काही कठोर पावले उचलून निश्चित त्यांना जसं फास्ट ट्रॅगमध्ये म्हणतात की आम्ही खटले चालू पण ते खटले काही काही वेळेला साठ दिवसात तरी पूर्ण व्हायला पाहिजेत पण त्याला अनेक वर्ष जातात तोपर्यंत तो आरोपी निर्दोषसुद्धा सुटतो तर हे खूप वाईट आहे तर आज जसं बदलापूरला पण अशीच एक घटना जी काय घडली अत्याचाराची जनतेने जेव्हा आवाज उठवला तेव्हा त्यामागे त्याचं सत्य जे आहे ते बाहेर हकलं तसंच या सर्व अत्याचार अत्याचाराविरुद्ध महिलांच्या अत्याचाराविरुद्ध जनता पेटून उठली पाहिजे आणि आरोपीला जास्तीत जास्त कशी शिक्षा होईल हे आपण बघितलं पाहिजे स सरकारी अधिकारी गव्हर्नमेंट त्यांचं काम करेल पण जनतेची याच्यामध्ये भूमिका फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं आणि ते ज्यांच्या अत्याचार झालेत त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वर बळ देवो की थोडी शक्ती देवो हो की त्या अत्याचाराला त्याच्या शिक्षेपर्यंत त्यांनी पोहोचवावे जय संपूर्ण भारतभरातून आपण आज बघत आहोत टी व्ही चॅनल पेपर माध्यमातून की संपूर्ण भारत वेगवेगळ्या राज्यामध्ये की महिलावर होणारे जे अत्याचार आहेत बालकावर होणारे जे अत्याचार आहेत ते थांबणार कधी मग हे कॅन्डल मार्च आपण किती वर्ष काढायचे हा प्रश्न आता सरकारसमोर पडलेला आहे आणि आम्हाला आता रस्त्यावर उतरायची वेळ आली आहे की होणारे हे महिलावरील अत्याचार आणि गँगरेप हे थांबणार कधी हे गँगरेप थांबण्यासाठी सरकार मजबूत पाहिजे सरकार मजबूत आहे सरकारचा पाठिंबा वेगवेगळ्या राज्यामधून असा दिसून येतोय की कलकत्त्यामधली एक ताजी घटना की महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला गँगरेप झाला त्याचे पुरावेच नष्ट करण्यात आलेले आहेत तेव्हा हा न्याय मागायचा कोणाला कोणत्या सरकारला मागायचा म्हणून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना माझी विनंती आहे की असा महिलांच्या संदर्भात एक कलम असं तयार करा की एक महिन्याच्या आत गँग रेप करणाऱ्यांना रे फाशी शिक्षा झालीच पाहिजे जर का फाशी शिक्षा नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करणार असा आम्ही वेदा जनजागृती मंचातर्फे जाहीर आव्हान करतो सरकारला ते याचा ईमेल आम्ही माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना पाठवणार आहोत याचा निकाल आम्हाला एक महिन्याच्या आत पाहिजे जर का एक महिन्याच्या आत गँग रेप करणाऱ्या गुन्हेगारांना जर फाशी शिक्षा नाही झाली तर आम्ही रस्ता रोको करणार हे मी जाहीर आवाहन करतो वेदा जनजागृती मंचातर्फे मी आज जाहीर निषेध व्यक्त करून इथे आज मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी